एकदा कीर्तनामध्ये असं सांगितलं, महाराज गणपती बाप्पाचा जन्म आईच्या मळापासून झाला. कीर्तन झाल्याच्या नंतर एक पोरग माझ्याकडे आलं, बारकच होतं. म्हटलं महाराज गणपती बाप्पाची निर्मिती पार्वती मातेच्या मळापासून झाली, मग पार्वती मातेनं किती दिवस आंघोळ केली नसेल? त्याला म्हटलं दादा पार्वती मातेनं किती दिवस आंघोळ केली नाही हे मला माहित नाही, पण कोणत्या माळापासून गणपती बाप्पाची निर्मिती आहे मी तुला सांगतो ऐक. त्याला म्हटलं बाळा तू पंढरपूरला गेलता का रे? तो म्हटला हो. मग पांडुरंग परमात्मा आहे ना, त्या पांडुरंग परमात्म्याच्या अंगाला जसं उठणं लावतात ना अभिषेकाच्या वेळेस, तसं पार्वती माता सुद्धा अंगाला उठणं लावायच्या, जाड असं उठणं लावायच्या आणि त्या उठण्याची ऊब घ्यायची आणि ते उठणं बाजूला काढायचे. पार्वती माता आंघोळ करण्यासाठी गेल्या, अंगाला उठणं लावलंय, जाड असं उठणं लावलंय, त्या उठण्याची ऊब घेतली आणि ते उठणं बाजूला काढून ठेवलं आणि त्याच उठण्याला मुलाचा आकार दिला. मूळ गणपतीचं आव्हान केलं, त्यामध्ये प्राण ओतला आणि लेकरू उठून उभा राहिलं. आई माझं काय काम? त्यावेळेस आईनं सांगितलं, बाळा ज्या वेळेस मी स्नानासाठी जाईल तू इथं उभा राहायचं आणि तू आतमध्ये कोणालाच येऊ द्यायचं नाही. गणपती बाप्पा म्हटले, आई मी जर एखाद्याला अडवलं आणि त्याने जर मला विचारलं आम्हाला अडवणारा तू कोण आहेस, त्यावेळेस आई मी त्याला माझं नाव काय सांगू? त्यावेळेस आईनं सांगितलं, बाळा तू माझ्या विनयाचं रक्षण करशील म्हणून मी तुझं नाव विनायक भगवान असं. म्हणून गणपती बाप्पाचं पहिलं नाव विनायक भगवान, बरोबर आहे का नाही? नंतर शंकरजी आले आणि गणपती बाप्पा काय बाजूला सरकायला तयारच नाही. ताड दिवशी गणपती बाप्पाचं मस्तक उडवलं. आई म्हणून हाक मारली लेकरानं, आई पळतच आली, रक्ताच्या थारोळ्यामध्ये ते लेकरू पडलेलं आहे. आई आई मोठ्या मोठ्यानं रडू लागली आणि शिवजींना सांगितलं, मला बाकीचं काहीच सांगू नका, मला माझं बाळ जिवंत करून द्या महाराज. शिवजींना काय केलं, लगेच दूतांना सांगितलं, उत्तर दिशेने जो कोणी झोपलेला असेल त्याचं मस्तक कापून आणा. गेले तर त्यांना उत्तर दिशेने डोकं ठेवून झोपलेलं हातीचं पिलू सापडलं, त्याचं मस्तक उडवलं आणि शिवजीकडे घेऊन आले. शिवजीकडे आणून दिलं आणि शिवजीनं गणपतीला ते बसवलं. तर लेकरू सोंड हलवीतच उभा राहिलं. आईला आनंद झाला, पण आई म्हटली याचं देव पण कसं जाग राहील? हाताची बोट आखूड झालेली, पोट पुढं आलेलं, सोंड आहे तोंडाला, याचं देव पण कसं जाग राहील, याच्या मंदिरात कोण जाईल? त्यावेळेस शिवजीनं सांगितलं, पार्वती काहीच काळजी करू नको, तेहतीस कोटी देवाच्या अगोदर तुझ्या मुलाला पूजेचा मान राहील आणि त्यानंतर तेहतीस कोटी देवांची पूजा होईल. त्यांची पूजा सिद्ध होण्यासाठी हाच तुझा सिद्धिविनायक असेल. म्हणून गणपती बाप्पाचं नाव, दुसरं नाव काय आहे? सिद्धिविनायक भगवान.